ज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकशे अठ्ठ्याऐंशीवी जयंती या पुण्यनगरीमध्ये पार पडली असून संपूर्ण महाराष्ट्रभरातून महिलांनी जणू काही सावित्रीचा जागर या पुण्यनगरीमध्ये घातलेला होता आणि अशाच काही महिलांचा, प्रतिभावंत महिलांचा आपण सन्मान या ठिकाणी घेतलेला आहे, त्यांचे जीवनकथा या ठिकाणी उलगडून घेतलेली आहे. आपण बघितलं की जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगते उद्धारी, परंतु तसे नसून जिच्या हाती आर्थिक उदारीकरण आणि राजकारणाची दोरी ती खऱ्या अर्थाने जगाचा उद्धार करी याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत असते. माझ्या समवेत आहेत नुकत्याच ज्यांची सरपंच पदावरती निवड झाली अशा कुंजरवाडी कुंजीरवाडीच्या सरपंच माननीय सुनीताताई धुमाळ माझ्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की एकंदरीत सरपंच पदावरती विराजमान झाल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया ही काय असणार आहे?
नमस्कार, मी सुनीता संदीप धुमाळ, कुंजीरवाडीचे सरपंचपदी आत्ताच माझी नियुक्ती झालेली आहे आणि मी प्रथम सर्व गावकऱ्यांचे व माझ्या धुमाळ परिवाराचे, पूर्ण कुंजीरवाडीचे मनापासून आभार मानते की ज्यांनी माझ्यावर असा हा विश्वास दाखवला आणि मला बिनविरोध सरपंचपद दिलं, त्याबद्दल मी प्रथम मनापासून सगळ्या गावकऱ्यांचे आभार मानते. त्याच स्पेशली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धुमाळ परिवाराचे कुटुंबियाची मी पहिलीच सरपंच आहे, त्यामुळे मला धुमाळ नावाचा हा अभिमान वाटतो. या प्रसंगी धुमाळ परिवाराचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लहान मुलं असतील सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांच्या विश्वासाला मी पात्र ठरून कुंजीरवाडी गावचा विकास नक्कीच करेन असे मी सगळ्यांना आवाहन करते. सरपंच झाल्यावर प्रथम मी आभार मानायचं असेल तर मी शरदचंद्र आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं मानेन, कारण त्यांच्यामुळेच महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं आणि त्यामुळे आमच्यासारख्या असंख्य महिला या राजकारणात असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये येऊन काम पुढे येऊन काम करता करतायत, त्याबद्दल मी शरदचंद्र साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या सरपंच झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी साहेबांना भेटण्याचा मला योग आला, तो माझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण होता.
प्रत्येक ग्रामीण भागातील महिला ही घरकामामध्ये गृहिणी म्हणून व्यस्त असते, परंतु तिच्या एकंदरीत राजकीय पार्श्वभूमी परिवाराची असून किंवा स्वतःहून तिला आवड निर्माण होती, सामाजिक आणि राजकीय कामामध्ये कुठेतरी ओढल्या जाते. तर मॅडम, एकंदरीत तुम्हाला माझा पुढचा प्रश्न असणार आहे की तुमची राजकीय वाटचाल ही नक्की कुशी कुठून आणि कशी सुरू झाली?
माझी राजकीय वाटचाल तर खरं तर माहेरातूनच सुरुवात झाली. माझे वडील आदरणीय बबनदादा तुपे हे कुंजीरवाडीचे सरपंच होते. त्यानंतर माझे बंधू आदरणीय सचिन तात्या तुपे हेही कुंजीरवाडीचे सरपंच होते आणि त्यानंतर आता मला सर्व कुंजीरवाडीचं सर सरपंचपद मिळाले. तर असं आमच्या घरात हिस्ट्री झालेली आहे, कारण आम्ही तिघेही एकाच गावात वडील, भाऊ आणि मुलगी हे तीन योग आलेले आहेत सरपंच पदाचे, त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो आणि त्यांच्याकडनं मला राजकारणाचं जणू काही बाळकडू आहे असं मी समजल्यानंतर मला खरं तर कुठल्याही गृहिणीला घरातली साथ असेल तरच ती पुढे जाऊ शकते आणि त्यामध्ये माझे मिस्टर आदरणीय संदीप बाप्पू धुमाळ यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यानंतर माझी मुलं त्यांनीही मला खूप सपोर्ट केला, कारण त्यां वेळोवेळी ते मला नेहमी सांगतात की मम्मी तू कर, हे पण सांगतात, माझे मिस्टर सांगतात की नाही सुनीता तू करू शकते. खरं तर मला सोशल वर्कची जास्त आवड आहे. मी समाजसेवेमध्ये पहिल्यापासून असल्यामुळे मला थोडं राजकारणात थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं, पण तरीही घरच्यांच्या साथीमुळे मी आज या ठिकाणी सरपंच पदावर विराजमान आहे. त्याबद्दल मी प्रथम घरातल्या सगळ्यांचे आभार मानते.
मला प्रेक्षकांना सांगायला नक्कीच आवडेल की आदरणीय सुनीताताई धुमाळ यांची पार्श्वभूमी ही पहिले सामा पहिले सामाजिक कामांमध्ये त्यांनी आपला रस या ठिकाणी गुंतवला. विविध गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना त्यांचा नेहमी मदतीचा हात हा त्यांचा असतो. तर त्याबद्दलही आपण त्यांच्या सामाजिक कामामध्ये एकंदरीत दृष्टिक्षेप जाणून घेऊया त्यांच्याचकडून.
मी परीस फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन गरीब विद्यार्थ्यांसाठी, तर मी शाळेत जाते आणि गरीब विद्यार्थ्यांची लिस्ट काढायला होते आणि त्यांच्या ज्या काही गरजा आहेत, त्यांना पाठ्यपुस्तकं असतील, पेन्सिल्स असतील, खेळणी असतील, त्या सगळ्या गोष्टींचा मी त्यांना पुरवण्याचा नेहमी प्रयत्न करते. प्रत्येकाचे वाढदिवस असतील ते आम्ही शाळांच्यात जाऊन करतो किंवा एखाद्या अनाथ आश्रमात, एखाद्या म्हणण्यापेक्षा मी जवळच, मी प्रथमतः माझ्या गावातून सुरुवात केली समाजसेवेला की बाहेर जाऊन कामं करण्यापेक्षा मी माझं गाव सुधारेन ह्या संकल्पनेतून मी माझ्या गावामध्ये जे अनाथ आश्रम आहेत, ज्या दलित वस्त्या आहेत, ज्या शाळा आहेत की जिथे खूप गरजू मुले आहेत त्यांच्यासाठी मी काम करते सध्या. आणि त्या मुलांसाठी आत्ता स आत्ता नवीनच माझा उपक्रम असा आहे की नववी दहावीच्या मुलांसाठी इनरव्हील क्लब पुणे अपटाऊनची मी सदस्य आहे. त्यामार्फत व परीस फाउंडेशनच्या माध्यमातून मी स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स त्यांना तीन महिन्याचा दिला. त्याच्यामध्ये त्यांना दहावीचा नववी दहावीची खूप छान प्रकारे तयारी करता येईल, कारण खूप गरीब मुलं आहेत इथे. तर त्या गरजू मुलांना नववी आणि दहावी यामध्ये जास्त पर्सेंटेज मिळून त्यांना पुढे छान कॉलेजेस मिळावेत हा आमचा हेतू आहे. आणि त्याचप्रमाणे मी शाळांमध्ये आत्ता सध्या कम्प्युटरची गरज आहे, डिजिटल, आता सध्या डिजिटल इंडिया चालू आहे, तर डिजिटल सेवा देण्याचा मी प्रयत्न करते. कारण आत्ताच धुमाळमाळा शाळेमध्ये प्रोजेक्टर दिला, त्यामध्ये मुलं खूप छान रमतायत, खूप छान अभ्यास करतायत, ते पाहून खरंच खूप छान वाटतं. त्याचप्रमाणे मी सकाळच्या सा तनिष्का गटाची मी गटप्रमुख आहे आणि तनिष्कामधनं आमचं महिला सक्षमीकरणाचं काम चालू असतं. त्यामध्ये आम्ही महिलांना विविध प्रकारचे कोर्सेस देतो, ट्रेनिंग्स देतो. आता आम्ही एल ई डी माळांचं खूप मोठ्या प्रमाणात चळवळ होती, तर ती आम्ही एल ई डी माळांच्या मार्फत महिलांना रोजगार मिळवून देण्याचं काम हे केलं आणि खूप बऱ्याचशा महिलांनी एल ई डी माळांचं तयार करून दिवाळीच्या स दिवाळी असेल, ख्रिसमस असेल यामध्ये माळा तयार करून विकल्या आणि त्यांच्या संसाराला आर्थिक हातभार लावण्याचा आम्ही तनिष्काच्या मार्फत प्रयत्न करत सतत प्रयत्न करत आहोत.
विशेष म्हणजे बचत गटांनाही तुमचा खूप मोठा हातभार असतो, तर त्या कामांविषयी सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडून नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही बचत गटांना अर्थसहाय्य करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने त्यांना मदत करता.
मी बचत मी पंधरा वर्ष झालं बचत गटाचं काम पाहते आणि माझ्या बचत गटामध्ये अशा गरजू महिला जास्त मी घेतल्या होत्या आणि त्या गरजू महिलांसाठी कर्ज मिळवून देण्यासाठी पी डी सी बँकेकडनं मी त्या प्रयत्न करत असते आणि त्या बँकेमार्फत कर्ज घेऊन किंवा बचत गटातले काही आर्थिक असतील, बचत गटातली काही रक्कम असेल त्यामार्फत बऱ्याच महिलांनी दुग्ध व्यवसाय असेल, कुणी छोटे मोठे मुलांसाठी गाडी घेऊन रेंटवर लावणे अशा प्रकारचे भरपूर व्यवसाय आमच्या महिलांनी इथे केलेले आहेत. आणि कुंजीरवाडीमध्ये बा बऱ्याच महिला अशा आहेत की त्या काम करण्यास खूप उत्सुक आहेत आणि इथे कामही आहे, फक्त त्यांना साधन मिळत नाही की एक प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे कामासाठी, तर ते काम मिळवून देण्याचं काम आम्ही करतो. आणि बचत गटातल्या महिला माझ्याबरोबर असल्यामुळे मी समजा एखादी कंपनी आहे तिथं विचारतात की मला एक आम्हाला लेडीज पाहिजेत मॅडम, तर आम्ही त्या बचत गटाच्या महिलांना तिथं रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. हे फक्त बचत गटामुळे साध्य होतं का तर बचत गटामुळे महिलांमध्ये महिला एकत्र ते एकत्र येतात आणि एकमेकांशी संवाद साधतो आम्ही. प्रत्येक वेळेस महिला येतात, भेटतात, स्वतःचे प्रॉब्लेम सांगतात, मग आम्ही त्याच्यावर बऱ्याच गोष्टी विचार करून त्यांना काय त्यांना देता येईल याचा प्रयत्न आमचा असतो.
कुंजीरवाडी हे गाव प्रामुख्याने सोलापूर येथे हायवेवरती असल्यामुळे पुण्यापासून अगदीच हाकेच्या अंतरावरती आता येत आहे, कारण वाहतुकीचा वेग हा वाढलेला आहे आणि कुंजीरवाडी कुठेतरी पुण्याला अगदीच जवळ आता टेकण्यामध्ये आलेला आहे. तर एकंदरीत या गावाचे सुद्धा प्रश्न विविध असू शकतात, कारण नागरी लोकसंख्या या ठिकाणी वाढत असणार आहे, कारण इंडस्ट्रीयल एरियाज आहे. तर त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीवरती सुद्धा अतिरिक्त मूलभूत सुखसुविधांचा भार हा येणारच आहे. तर एकंदरीत तुमचा प्राधान्यक्रम हा कुठल्या कामांना असणार आहे सर्वप्रथम सरपंच झाल्यानंतर?
प्रथम तर माझा कचऱ्याचा प्रश्न असेल, कारण आत्ता सध्या कुंजीरवाडीची लोकसंख्या तशी पाहता भरपूर वाढलेली आहे. तसा हवेलीचा हा भाग आता प्लॉटिंगच्या माध्यमातून लोक भरपूर येत आहेत, शहर शहरातून थोडंसं लांब राहण्यासाठी येत आहेत, कारण स्वच्छ हवा निसर्गाच्या सानिध्यात राहायला कोणाला नाही आवडत, तर त्यासाठी इकडे लोकसंख्या जास्त वाढलेली आहे आणि त्याचबरोबर कचऱ्याचंही तेवढंच प्रश्न मोठा उद्भवला आहे. कारण आता सरकारने जी घंटागाडी चालू केलेली आहे त्या घंटागाडी जो कचरा गावामध्ये साचतोय, ज्या ठिकाणी साचतोय तिथं प्लास्टिक आता जरी प्लास्टिक बंदी होत असेल तरी पण पूर्णपणे प्लास्टिक बंदी झालेली नाही आणि त्या प्लास्टिकमुळे कचऱ्याचं विघटन करणं खूप खूप अवघड जाते. आणि सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे माझा की कचऱ्याचं विघटन करणं हे मी प्रथम का माझ्या कामाला मी प्राधान्य देत आहे. त्यानंतर शाळांमध्ये सुधारणा करायची. खरं शाळांमध्ये पूर्णपणे अजून आमच्या गावाकडच्या शाळा डिजिटल नाही झालेल्या, तर माझी ती एक इच्छा आहे की मी शाळा डिजिटल करायच्या करण्याचा मी प्रयत्न करते आणि शाळांमध्ये वेगवेगळे लेक्चर्स देऊन शिक्षकांना थोडंसं मोटिवेशन करून मी शाळा कंपनीचे सी एस आर आणून का कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पंचायत समिती असेल, झेडपी असेल, सगळीकडनं प्रयत्न करून मला शाळा, कारण जिथं मुलं घडत आहेत ही पुढची पिढी आहे, पुढची पिढी जर छान झाली तरच गावाचं सुधारणा होईल आणि ह्या पिढीला सुधारण्याची पण आपल्याला तितकीच गरज आहे, त्यांचे विचार बदलण्याची गरज आहे. त्यामुळे प्रथम प्राधान्य मी देईन. रस्ते, ड्रेनेज लाईन हे तर वर्षानुवर्षे कामं चालणारच आहेत, ती कधीही न संपण्या संपणारी कामं आहेत. स दुसरी गोष्ट लाईटची व्यवस्था, जिथे जिथे लाईट्स नाहीत ते लाईटची व्यवस्था करण्याचं मी काम करेन. आमच्या गावामध्ये फिल्टर प्लांट गावासाठी आहे, तर त्याच्या त्याच्या तिथे ए टी एमनी पण आम्हाला पाणी मिळतं, पण गावापासून हे वॉर्ड थोडेसे लांब असल्यामुळे इथंही आम्ही एक कोटी वीस लाखाची पेयजल योजना सुरू करत आहोत. त्याचं बा पहिली प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ती थोड्याच दिवसात काम त्याचं चालू होईल. आणि आमच्या इकडच्या जे गावापासून लांब राहतात इकडचे वॉर्ड्स, तर त्यांना पाण्याची स्वच्छ आणि फिल्टर प्लांट फिल्टर पाणी देण्याचं काम थोड्या दिवसातच चालू होईल. आणि खरंच आमची ग्रामपंचायतचे जे सगळे सदस्य आहेत, सरपंच, उपसरपंच आहेत, सगळे सदस्य आहेत, ग्रामसेवक भाऊ आहेत, सगळ्यांचं मला खूप छान साथ आहे. सगळेजण खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने पुढची कामं जी आहेत ती मी पूर्ण करणार आहे. आणि गावकरी आमचे तेवढेच तितकेच तोलामोलाचे आणि तितकेच खरंच खूप सपोर्ट करणारे आहेत. आरोग्य केंद्राला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला मिळाला आहे, त्याचा मला खरंच खूप अभिमान आहे. कारण आमच्या आरोग्य केंद्रामध्ये खरंच खूप छान सुविधा दिल्या जातात, प्रत्येक पेशंटकडे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं जातं. आणि असं नाही की गरजूच लोक येतात, काही लोक असे आहेत की ते कारण गा प्राथमिक आरोग्य केंद्र जे डॉक्टर आहेत ते खूप चांगल्या प्रकारे सेवा देत असल्यामुळे आणि तिथले औषधं असतील किंवा बाकी काही गोष्टी असतील ते ते चांगल्या प्रकारे मिळत असल्यामुळे बरेच गावकरी तिथे जातात आणि त्याचा लाभ घेतात. आणि इथून पुढेही आम्ही आरोग्य सेवा केंद्राला काही जी काही मदत लागेल ती करण्याची.
आहेत त्यांना मी त्यांच्या पुढील वा भावी वाटचालीस, राजकीय पण वाटचालीस आणि त्याचबरोबर सामाजिक वाटचालीस तर विशेष मी अशा शुभेच्छा देते. त्यांच्या हातून खरोखर चांगल्या पद्धतीचे आरोग्य आणि शिक्षण हे जे दोन एम्स त्यांनी ठेवलेलं आहे, त्यांच्या चांगल्या कामं त्यांच्याकडनं घडो आणि त्यांना ईश्वरचरणी अशाच पद्धतीची साथ गावकऱ्यांचीही मिळो अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबते. कॅमेरामॅन सुमितसह Media World News, कुंजीरवाडी.